तसं महिन्याला कोण भाजून ठेवतं बघा. हे मी घेतलेली आहे आळाशी घेतलेली मैत्रिणी. असं कसं महिनाभर भाजून ठेवायचं, एका पॅक बंद म्हणजे हवा जाणार नाही अशा बरणीमध्ये ठेवायची भरून आपल्याला. आणि जेवण झाल्यानंतर आपल्याला एक एक चमचा खायची जेवणानंतर. याने काय होतं, आपलं पोट पण क्लीन राहतं, गॅसेसचा वगैरे प्रॉब्लेम होत नाही. आणि खूप असं आपल्या आजारावरती रामबाण असं औषध आहे, नक्की करा तुम्ही. थोड्या प्रमाणात भाजून ठेवलं ना तरी चालेल. तर मी महिनाभरासाठी भाजून ठेवते. याच्यात आळाशी घ्यायची, ओवा घ्यायचा, तीळ घ्यायची, बडीशेप घ्यायची. आपलं पोट पण प्लेन राहतं याने. जेवण छान पचनासाठी याचा उपयोग होतो मैत्रिणींनो. कमी गॅसवरती मस्त असं खमंग आपल्याला भाजून घ्यायचं आहे. बघा मी भाजते आळाशी. आळाशी आपण खात नाही, अशी आपण चटणी वगैरे बनवतो, पण कुठे खाल्ल्या जाते, नाही खाल्ल्या जात, कारण त्याची टेस्ट नसते, पण ती गुणधर्माला खूप आहे. तर छान असं मस्त खरपूस भाजून घ्यायची आपल्याला कमी गॅसवरती. तर आता मी भाजून घेते सगळं भाजून. आणि तुम्ही एका काचेच्या बरणीमध्ये बघा भरून ठेवा जेवणानंतर, म्हणजे तुम्ही दिवसातून किती टाईम खाल्लं तरी याने काही प्रॉब्लेम होत नाही, गॅसेस नाही होत, पोट फुगत नाही, जेवण पचन होतं आपल्याला. कोणाला जेवणाचा म्हणजे अपचनाचा ढेकर येत असतील. आणि आपल्या स्किनसाठी पण खूप छान आहे मैत्रिणी हे. याची चटणी पण बनवल्या जाते लाल मिरचीमध्ये, सुकी लाल मिरची, लसूण. तर भाजून घेते कमी गॅसवर. तुला वाटतं कोणाबरोबर बोलते भाई?
बघायला आली होती.
चलो भाजीवाले आले, भाजीवाले आले. बस ना बाबडे. चिकू हा स्टूल ठेव इथे कोपऱ्याला, इकडे ये ना. आणि इथे बस इथे. बघूया तोंड कसं झालं आता. हम्म.
आणि त्या दिवशी आईस्क्रीम आणलेली, पण तिला आम्ही अजिबात बोलवलं नाही. पण अण्णाचा खूप आग्रह होता, चिकूला बोलवा. म्हटलं बिलकुल नाही, चिकूला बरा वाटलं की आपण आईस्क्रीम देऊया की नाही बोलले. मग इथे आपली आळाशी बघा भाजून झालेली मस्त कमी गॅसवरती, आणि फुगली, अशी फुगते आळाशी भाजल्यानंतर. असं कोण कोण भाजून ठेवतं नक्की मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. आळाशी झाली आपली आता भाजून. आता आपण टाकणार आहोत बडीशेप. बडीशेप की बडीसोप? हा चिकू, बडीशेप की बडीसोप, काय बोलायचं, काय बोलायचं याला? प्रमाण याचं काय नाही, तुम्ही कमी जास्त घेऊ शकता. काय खायचंय तुला? हे घे, काय देऊ तुला? तेलकट नको ना? वेफर्स खाते, वेफर्स खाते केळीचे नको, तळलेलं ना. आता मी ते टाकून घेतली बडीशेप. कमेंट बॉक्समध्ये सांगा बडीसोप की बडीशेप, काहीतरी बोलायचं आपलं. आता इथे बडीशेप कमी गॅसवरती भाजून घेते. मैत्रिणी नक्की असं करत जा, आपल्या स्वतःची आपण काळजी घ्यायची. तर मी असं बरणीत भरून ठेवते. आपण महिन्याचा किराणा आणतो तेव्हाच भरून घ्यायचं, म्हणजे परत दुकानात जायची झंझट नाही, खास आपल्यासाठी. आता बडीशेप पण भाजून घेते कमी गॅसवरती. आणि ओवा डबल घ्यायचा. इथे ओवा बघा मी दोन पॅकेट घेणार आहे. ओवा खूप असा गुणकारी मैत्रिणी, भरपूर असे गुण आहेत ह्या ओव्यामध्ये. ओवा डबल घ्यायचा. आणि रात्रीचं जेवण झालं ना, दुपारी तुम्ही एक चमचा खा, दीड खा, रात्रीचे दोन अडीच चमचे खायचे. पोट आपलं सकाळी एकदम क्लीन असं पोट साफ होतं. कोण कोण असं बनवून ठेवतं नक्की मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि कोण बनवत नसतील तर नक्की आत्ता बनवा या महिन्यापासून. आपण असं बडीसोप तर भ म्हणजे भरतो आपण महिन्यासाठी, तर असं बनवून ठेवलं आपल्या घरातले सगळे खाऊ शकतात, फॅमिली मेंबर. हे कोणाकोणाला नाही आवडत, माणसांना नाही आवडत, जेंट्स लोकांना, कारण त्याच्यामध्ये ओवा असतो. त्यांना पाहिजे तर आपण बडीसोप.
आणि आळाशी नुसती बडीशेप अशी भाजून याच्यामध्ये कोणी कोणी सुक्कं खोबरं पण किसून टाकतं, ते ते पण छान लागतं. तर आपण खोबरं नाही टाकणार आहोत, आपण फक्त अळाशी, बडीसोप, ओवा आणि थोडी तीळ टाकणार आहे मैत्रिणी. मी तीळ आमच्या गावची तुम्हाला मी दाखवते, मस्त अशी बारीक तीळ आहे. हे भाजून झालं की मग दाखवते मी तुम्हाला. कमी गॅसवर भाजायचं आहे, मस्त अशी कमी गॅसवर, त्याच्यामुळे वेळ लागतो आपल्याला भाजायला. घाई करायची नाही, नरम नाही पडलं पाहिजे. भाजल्यानंतर एकदम थंड होऊन द्यायचं, पेपरवर टाकायचं, ताटामध्ये नाही. घामा म्हणजे त्यांना गरम आपण असतं ना टाकतं ताटामध्ये तर घाम येणार. पेपरवर टाका पहिलं, थंड होऊन द्यायचं, नंतर आपल्याला हवा बंद बरणीमध्ये भरून ठेवायचं आहे. मैत्रिणींनो, व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब पण करा. आपल्या मैत्रिणी कोण नवीन आपल्या चॅनलवर असतील. आणि एक मैत्रिणीची कमेंट्स आलेली मला की तुम्ही मोठ्याने बोलत जा. अरे बापरे, किती मोठ्याने बोलायचं, किती मोठ्याने बोलायचं. ती बोलली की व्हिडिओ बन बनवता तर मोठ्याने बोलायचं. अरे बापरे, किती मोठ्याने बोलायचं. आता आता व्हिडिओमध्ये ओरडायचं, हा मैत्रिणींना ओरडायचं समजतं आपल्या मैत्रिणींना. आवाज कमी असला तरी सगळ्या आपल्या मैत्रिणी, आपल्या सखी सगळ्यांना एकमेकींना समजून घेतात, हो की नाही सखींनो? तर इथे बडीसोप पण आपली छानशी अशी बघा कलर बदललाय, मस्त भाजून झाली. आता ती पण काढून घेते. चिकू, मशीनचं बटन बंद कर बेटा. त्यानंतर इथे ओवा टाकते, ओवा ओवा कितीचं पॅकेट आहे हे? दोनशे ग्रॅम, दोनशे ग्रॅमचं आहे बघा, दोनशे ग्रॅम. शान तमन्ना का एहसास तुम, मैं कहीं भी रहूं मेरे आस पास तुम, खुदा जाने, खुदा जाने, खुदा जाने. माव, काय जेवणार तू? तुला काय खायचंय सांग मला. मी मुगाची मुगाची सुकी उसळ बनवली, कोथिंबीर वडी बनवलेली आहे. तू काय खान, तुला काय खायचंय ते सांग. मुगाची उसळ आहे सकाळ. खिचडी भात टाकू थोडा? हा, मुगाची डाळ टाकू थोडासा. दोन किलो शेंगदाणे सांगितले. अरे अरे रे, जळालं नाही का? अगं त्याचं लक्ष कुठे राहतो आणि लिहितो कुठे? दोन दोन अडीच किलो सांगितले ते शेंगदाणे, एकच किलो लिहिलेत. एक किलो किती दिवस पुरणार आहे? महिना जाणार एक किलोत. जाने तमन्नाओं का एहसास तुम, खुदा जाने, खुदा जाने.
जाने तमन्ना का. हम्म. मोबाईल ठेव, तरी मारेन मी. किती बुक्या करेल तुला आता मी. ओके, डोकं दुखेल मोबाईल. ओके. जाने तमन्ना का. भाजीवाला मस्त कमी गॅसवर भाजायचा ओवा. असं कमी गॅसवर भाजला ना तिखट कमी होतो, तिखट कमी लागतं. जाने तमन्ना खुदा जाने, खुदा जाने, पती पती. तर पण याच्यातच तीळ भाजून घेऊ. बरं, मुगाची उसळ चपाती खा, तुला मी कोथिंबीर वडी तळून देते. जाने तमन्ना का एहसास है, मैं कहीं भी रहूं मेरे आस पास तुम, खुदा जाने, खुदा जाने बातों को तेरी हम भुला ना सके. आज आपण बनवणार आहोत लापशी. लापशी लापशी याची तुम्ही खीर पण बनवू शकता. व्हिडिओ नाही टाकणार आहे मी, ऑलरेडी उशीर झालेला आहे खूप जेवण बनवायला. किराणा भरला सकाळ सकाळचे कामं, अजून स्वयंपाक करायचा आहे. किती वाजले? साडेबारा. हे लगेच भरून ठेवते म्हणजे टेन्शन नाही. झाला आता आपला ओवा पण भाजून झाला ना. पाऊस बंद झाला, लगेच गरम व्हायला लागलाय. पाऊस पडला की लगेच गारवा. निसर्ग पण असा बदललाय, माणसं बदलली, निसर्ग काय बदलणार आहे? निसर्ग बोलेल मी का नको बदलू, हो की नाही? जरा पाऊस उघडला का लगेच गरमी चालू. पावतीमध्ये बघतोय ना मी शेंगदाणे. शेंगदाणे का टाक? जाने तमन्ना का तीनशे रुपये कसले घेतले? ज्वारीचे असणार, ज्वारी. आता त्याला पावतीच नेऊन दाखवावी किती दिले शेंगदाणे ते. वेडाच आहे. आपण टाकूया तीळ.
Oh my God, oh my God. भाजीवाले लोकच. जाने तमन्ना को एहसास तुम. मिक्स मिक्स करून घ्यायचं, थंड होऊन द्यायचं. एकदम मस्त भाजलंय. भरून भरून असं हवाबंद बरणीत आपल्याला भरून ठेवायचं मैत्रिणींनो, आणि जेवल्यानंतर एक एक चमचा खायचा. खूप छान असं हे रामबाण औषध पण याला बोलू शकता तुम्ही. नक्की करून बघा. महिन्याच्या शेवटी, महिन्याच्या सुरुवातीला, सॉरी, महिन्याच्या सुरुवातीला आपल्याला असं भाजून, याच्यामध्ये मी तीळ टाकली नाही कारण मला तीळ साफ करावं लागेल. तर बघा असं भरून ठेवायचं, भाजून एक एक चमचा जेवल्यानंतर तुमचं पोट अपचन होत असेल, पोट साफ होत नसेल किंवा गॅसेचे भरपूर असे पोटाचे प्रॉब्लेम याने सॉल्व्ह होतात. नक्की करून बघा. कोणकोणी कोणी कोणी माझं बघून केलं नक्कीच मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगा मैत्रिणींनो. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप छान असा तुम्ही मला सपोर्ट करतायत, त्याबद्दल माझ्या वायटी फॅमिलीचे सगळ्यांचे खूप असे आभार आहे मैत्रिणींनो. खूप छान कमेंट करता तुम्ही. कसा वाटला हा माझा video? Like, share, subscribe. Bye.